उत्तर प्रदेशातील कानपूर येथे एका व्यक्तीचा मृत्यू झाला. त्यांचं पार्थिव रुग्णालयातून घरी नेत असताना वाटेत त्यांच्या मुलाला हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला आणि त्यात त्याचाही मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशातील कानपूरमधून ही काळीज चिरणारी घटना समोर आली आहे. निधनानंतर वडिलांचा मृतदेह रुग्णवाहिकेतून घरी नेला जात होता. त्यांचा मुलगा दुचाकीवरून रुग्णवाहिकेच्या मागून येत होता. यावेळी मुलगा अचानक पडला आणि पुन्हा उठलाच नाही. वडिलांच्या मृत्यूचं दुःख सहन न झाल्याने त्याला हृदयविकाराचा धक्का आल्याचं सांगितलं जात आहे. मुलाचं वडिलांबद्दलचं एवढं प्रेम पाहून सर्वांचे डोळे पाणावले आहेत. कानपूरच्या चमनगंज येथील रहिवासी लायक अहमद यांची प्रकृती बिघडली. त्यांची प्रकृती अगोदरच खराब होती, मात्र गुरुवारी रात्री त्यांची तब्येत खालावली. यानंतर कुटुंबियांनी त्यांना तातडीनं खाजगी नर्सिंग होममध्ये नेलं. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले, पण त्यांना वाचवण्यात यश आलं नाही. लायक यांचा मुलगा अतिक त्यांच्या वडिलांवर खूप प्रेम करत होता. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या वडिलांचा मृत्यू झालाय, तेव्हा त्यांचा यावर विश्वास बसला नाही. त्याने वडिलांना गाडीतून कार्डिओलॉजी हॉस्पिटलमध्ये नेलं. त्याला असं वाटलं की त्याचे वडील जिवंत आहेत, मात्र तिथेही डॉक्टरांनी लायक अहमदला तपासून मृत घोषित केलं. आता तुझे वडील जिवंत नाहीत, त्यांचा मृत्यू झाला आहे, असं डॉक्टरांनी मुलगा अतिक याला सांगितलं. यावेळी अत्यंत दुःखी झालेला अतिक आपल्या वडिलांचा मृतदेह रुग्णवाहिकेतून घरी नेत होता. यावेळी तो रुग्णवाहिकेमागे आपल्या नातेवाईकांसह दुचाकीवरून येत होता. या दरम्यान अतिक अचानक खाली पडला. त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तेथे डॉक्टरांनी अतिकला मृत घोषित केलं. अतिकला हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे.